श्री स्वामी समर्थ भक्तांनो, हार्दिक स्वागत. प्रेमळ भक्तांनो, तुमचं आपल्या प्रिय यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण आयुष्याच्या खऱ्या गाभ्यावर चर्चा करणार आहोत, एका अशा सत्यावर जे आपल्या प्रत्येक श्वासात दडलेलं आहे, पण ज्याकडे आपण फारसं लक्ष देत नाही. आपण बोलणार आहोत वर्तमान क्षणाचं महत्त्व, आयुष्याचा तो अनमोल घटक जो आपल्याला शांती, समाधान आणि आनंद देऊ शकतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि अशीच आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. यामुळे आपल्यामध्ये भक्तीची ऊर्जा अधिक वाढेल. आयुष्य म्हणजे काय? भूतकाळ, भविष्यकाळ की वर्तमान? आपल्या रोजच्या आयुष्यात कधी आपण विचार केला आहे का की खरं आयुष्य म्हणजे काय? भूतकाळ तो गेला आणि तो परत येणार नाही. त्यातल्या आठवणी, चुका, दुःख आपण सतत मनात साठवतो, पण त्याला बदलायची शक्ती आपल्या हातात नाही. भविष्यकाळ तो अजून यायचाय आणि आपल्याला अजिबात माहीत नाही की तो कसा असेल. आपण फक्त त्याच्या चिंता करत बसतो. मग खरं आयुष्य कोणतं? ते म्हणजे फक्त आणि फक्त वर्तमान. हा क्षण जो आपल्यासमोर उभा आहे तोच आपल्या हाती आहे. स्वामी समर्थांनी आपल्याला नेहमीच सांगितलं आहे की ज्या क्षणात तुम्ही आहात तो क्षणच तुमचं सत्य आहे. भूतकाळाचं ओझं आणि भविष्यकाळाच्या कल्पना फेकून द्या, कारण त्या फक्त तुमच्या मनावर भार वाढवतात. भूतकाळ आणि भविष्यकाळाच्या सापळ्यात आपण अडकतो का? भूतकाळाच्या आठवणी कधी गोड असतात तर कधी दुःखद. आपण परत परत त्या आठवत राहतो. असं का झालं? मी तसं का केलं नाही? तो निर्णय चुकीचा ठरला या विचारांमध्ये अडकून राहतो. यामुळे काय होतं? भूतकाळातली दुःख तुमचं आजचं क्षण दूषित करतात. त्याचप्रमाणे भविष्यकाळाच्या कल्पनांमध्ये आपण हरवून जातो. उद्याचा दिवस कसा असेल? पैसे पुरतील का? यश मिळेल का? अशा चिंता सतत आपल्या मनावर राज्य करतात. पण खरं सांगू, भविष्य तुमच्या आजच्या कर्मांवर अवलंबून आहे. जर आजचा क्षण घालवण्यासाठी तुम्ही मेहनत घेतली तर भविष्य आपोआप उज्ज्वल होईल. श्री स्वामी समर्थ म्हणतात, वर्तमानात जगणं हीच खरी साधना आहे. त्यांनी नेहमीच आपल्या भक्तांना सांगितलं की भूतकाळात अडकणं किंवा भविष्याची चिंता करणं हे तुमच्या आत्म्याचं शुद्धीकरण थांबवतं. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं शांती मिळवायची असेल तर वर्तमान क्षणाचा स्वीकार करा. त्यात तुम्हाला ईश्वराचं अस्तित्व जाणवेल. एकदा एका साधकानं स्वामी समर्थांना विचारलं, मला शांती कशी मिळेल? स्वामी समर्थांनी उत्तर दिलं, तू फक्त हा क्षण अनुभव. डोळे बंद करून तुझा श्वास ऐक, त्याचा गारवा जाणव. त्या श्वासामध्ये तुला ईश्वर भेटेल, कारण तो श्वासच तर तुला जिवंत ठेवतोय. हे उत्तर ऐकून साधक अंतर्मुख झाला. त्याने प्रत्येक क्षणाचा स्वीकार करण्याचा संकल्प केला आणि त्याला आयुष्याचं खरं सौंदर्य जाणवू लागलं. तुमच्यासाठी एक विचार आणि एक प्रश्न. भक्तांनो, तुम्ही कधी स्वतःला विचारलं आहे का, आजच्या क्षणाचं तुम्ही किती कौतुक करता? जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत असता तेव्हा तुम्ही मनानं उपस्थित असता का?
जेव्हा तुम्ही खाणं खात असता तेव्हा त्याचा स्वाद घेताय का, की फक्त टीव्ही पाहण्यात मग्न असता? यालाच सजगता म्हणतात आणि सजगता म्हणजेच वर्तमान क्षणात जगणं. काय कराल तुम्ही? आजपासून एक गोष्ट करून पहा. दररोज सकाळी पाच मिनिटं डोळे बंद करा आणि श्वासांचा अनुभव घ्या. तुमच्या मनाला सांगा, मी आजचा दिवस उत्तमरित्या जगेन. जेव्हा भूतकाळ किंवा भविष्याची चिंता येईल तेव्हा स्वतःला आठवण करून द्या, हा क्षण महत्त्वाचा आहे. आयुष्याचा हा अनमोल मंत्र. श्री स्वामी समर्थ म्हणतात, आयुष्याला केवळ वर्तमानात जगूनच अर्थ प्राप्त होतो. आणि हो भक्तांनो, तुम्ही जेव्हा हा साधा मंत्र आचरणात आणाल तेव्हा तुमचं जीवन आनंदानं भरून जाईल. शेवटचा विचार. तर मग आजपासूनच हे मंत्र मनावर बिंबवा आणि प्रत्येक क्षणाचा जाणीवपूर्वक स्वीकार करा. कारण आयुष्य फक्त आजच आहे, उद्या नाही. स्वामी समर्थ महाराज की जय. हे लक्षात ठेवा, जर तुमचं आयुष्य तुम्हाला बदलायचं असेल तर तो बदल या क्षणात सुरू करा. स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करा आणि त्यांनी दिलेला मार्ग अनुसरा. श्री स्वामी समर्थ.